नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभागामध्ये जी गट ड भरती निघालेली आहे त्याची एक्झाम दिनांक 1 जुलैपासून दिनांक 8 जुलैपर्यंत होणार आहे. त्या संदर्भातच एक नवीन अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. त्याचं जे हॉलतिकीट आहे, तुमच्या एक्झामचं हॉलतिकीट आलेलं आहे, ते हॉलतिकीट कसं डाउनलोड करायचं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्हाला जर ही लिंक पाहिजे असेल तर तुम्ही खाली व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, त्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकवर क्लिक करा. त्यानंतर तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड झाल्यानंतर तुम्हाला इथे त्याची लिंक दिसेल. जर तुम्हाला लिंक नाही दिसली तर व्हॉट्सअप ग्रुपमधून डायरेक्टली तुम्ही मला मेसेज करू शकता. डायरेक्टली मी तुम्हाला तुमची लिंक सेंड करेन किंवा आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. तर पहा, ही जी लिंक आहे या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. करतो त्यामुळे तुम्हाला योग्यरित्या माहिती दिसेल. यानंतर तुम्हाला सर्वात आधी काय करायचं आहे की इंग्लिश हे जे आहे ते इंग्लिशला क्लिक करायचं आहे. जर तुम्ही असं क्लिक नाही केलं तर तुम्हाला तुमचं हॉलतिकीट डाउनलोड करता येणार नाही. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. Registration number oblique roll number दिलेला आहे. आता रोल नंबर तर आपल्याकडे नसणार आहे, कारण की आपल्याकडे हॉलतिकीट अजून डाउनलोड केलं नाही, त्यामुळे इथे रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा इथं पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड किंवा बर्थ डेट इथं मागितलेले आहे. आता हे तुम्हाला कुठं मिळणार आहे रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड? जर तुम्ही लिहून ठेवला असेल तर ठीक, नसेल तर तुम्ही तुमचा ईमेल ID check करायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यावेळेच्या ईमेल IDमध्ये तुम्हाला मेल आलेला आहे, तिथे तुम्हाला हे डिटेल्स मिळतील. त्यानंतर तुम्हाला इथे हा जो कॅप्चा आहे तो कॅप्चा करेक्टलीरित्या फिल करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला इथं लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही लॉग इन बटनावर क्लिक कराल त्यानंतर तुमच्यासमोर डायरेक्टली तुमचं हॉलतिकीट येणार आहे. त्यानंतर तुम्हाला उजव्या कोपऱ्यामध्ये क्लिक टू प्रिंट असा ऑप्शन येणार आहे. तिथे तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट तुमचं हॉलतिकीट प्रिंट करू शकता किंवा तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करू शकता. जर तुम्हाला काही अडचण आली, तुमचं हॉलतिकीट जर डाउनलोड होत नसेल तर तुम्ही मला व्हॉट्सअप ग्रुपला मेसेज करा. व्हॉट्सअप ग्रुपमध्ये माझा नंबर आहे, तिथे तुम्ही डायरेक्टली मला पर्सनली मेसेज केला तर मी तुम्हाला तुमचं हॉलतिकीट डाउनलोड करून देईन. त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा.